श्री मार्तंड विजय अध्याय 5. श्री मार्तंड भगवंतांच्या चरणी वंदन करून मार्तंड विजय ग्रंथाचा 5वा अध्याय भक्तिभावाने सुरू करूया. चला ऐकूया पवित्र वचन. अध्याय 5. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरवे नमः. श्री मार्तंड भैरवाय नमः. जय जयाजी म्हाळसाकांता, तू सकळ जीवांचा पळिता, उत्पत्ती स्थिती संहारिता, आपले स्वलीले करोनिया, जो तुमचा मुद्रांकित त्यासी यम करी दंडवत, त्यांची पातके भस्म होत, नाम संकीर्तने करोनिया. स्वाभिमानाचा महिमान, वेद मौनाले जाण, सहस्रमुखे करता स्तवन, जिव्हा चिरला शेषाचा, ऐसे महान शिनले वर्णिता, वर्णिता शिनला विधाता, तेथे कवी क्षमका होय वक्ता, पार नसे गुणांचा. चारी वेद विधी तियाते, मुखापासून निर्मिले जाण, सहा शस्त्रे वेवादून, द्वैत अद्वैत शिनले, 18 पुराणे पवाडे गाती, तैसीच उपपुराणे गर्जती, तेथे महाराष्ट्र भाषे वर्णावया गती, किमपि नसे जाणीजे. लघु दृष्टांत सुचला, तो संता प्रती निवेदू भला, महाराष्ट्र भाषेचा बोला, स्वामी मानवेल स्वामी जे. पहा जो महान पंडित विचक्षण, वेदशास्त्री सर्वा निपुण, कळा कौशल्ये करोन, सर्वज्ञ असे सर्व विद्येचा, तो शुक सुशुश्रा कौतुके पाळी, बहुस्नेने करून कुरवाळी, त्यासी शब्द शिकवी उषा काळी, निज प्रेमे करुनी. ऐसा श्रम काही दिवस करी, तव शुक हुंकार करी, ते ऐकोनी अभ्यंतरी, आनंद मानी बहुसाल. काय तो शुक होईल पंडित, किंवा त्यासपासोनी सांधेल अर्थ, हे काहीच नव्हे सत्य, कौतुकार्थ हर्ष पावतसे. तैसा हा भक्तीचा भुकेला, नेने वर्ण जाती कुळा, जो का आपला म्हणविला, त्याचे उणे पंडो नंदी कदा. दासाचे शब्द वेडे वाकुडे जरी, तरी वेदशास्त्र ऐसे स्वीकारी, परमहर्ष अभ्यंतरी पावे निश्चयसी जाणीजे. जेने बाळक बोबडे बोले, माता हर्ष पावे वेळोवेळे, तैसे दासांचे शब्द वेडू वाकडे, तरी संतोष स्वामीसी होतसे. असो विश्वप्रकाशक गभस्ती, त्यासी काढवा तिने ओवाळीतो, तैसे चुळीदके समुद्राप्रती, भक्तीने अर्घ देईजे. ज्यांचा अंत न लागे कवनासी, भक्त आपला म्हणती त्यासी, जो निज प्रसादे दासासी, राक्षीस रसे सर्व काळ. असो हे बोलणे बहुत, सूर्यापुढे जैसा खद्योत, आता वर्णू कैलास पर्वत, सर्व लक्षणयुक्त जो, सनतकुमार म्हणे ब्रह्मतोमा. एक एक कैलास पर्वताचा महिमा, श्रवणे पुण्याची सीमा, कोण करू शकेल. धर्मपुत्र 7 जण, त्यासी विष्णू करुणी नमन, आकाशमार्गी करती गमन, पक्षाने ऐसे पादुकांबळे, दुरून पाहिला शुभ्र पर्वत, सहस्र हिमकर उदले दिसत, नेत्र झाकले अकस्मात, न सुचे काही ऋषी ते. तेव्हा शिव पंचाक्षरी जप करती, तेव्हा अकस्मात स्फुरली गती. म्हणती जय जय पशुपती, दिव्य दृष्टी देईन का. दृष्टीस दिव्य दृष्टी झाली, तेज फोकोनी वे जायते. कैलास पर्वत निहाळी, सर्व लक्षणे युक्त जो, जैसे चंद्रकांत पाषाण असती, उपमेस जैसे रोहिणीपती, कर्पूरोदके स्नान निश्चिती घातले असे भासतसे. किंवा मुक्तिकांचे चूर्ण करून पर्वतास उत्तरी वस्त्र घातले जाण, किंवा रजताचे पिष्ट करोनी वरी उद्धारण केलेसे, किंवा हरिचंदने करून पर्वत लिंपिला असे जाण, किंवा पियुषोदके स्नान घातले असे पर्वतासी. धेनू प्रसूत झाली नूतन, तिचे दुग्ध देदीप्यमान, तैसे वनस्पतीचे रसे करून शिखरे न्याहनली दिसताती. एव पर्वत शुभ्र विशाळ, उपमेस दुजा जाश्मनीळ, पाहुनी ऋषी मैराळ आनंदाने पावले. त्या पर्वतावरी गहन वन कुंजीरांचे थवे संपूर्ण, ती आपली प्रतिबिंबे पाहून दंत प्रहार शैल्यास करीती. तैसेच तुरंत चपळ कौमुदी असे सोज्वळ, समान भूमीसी उतावळ समीरा ऐसे धावती. जैसे कल्पवृक्ष शोभती कल्पवल्ली विराजती, त्याज खाली अमृतांचे कुंडे निघुती, आच्छादिली वल्ली छाये. पर्वतावरी चढावया मार्ग, चंद्रकांत पाशाने बांधिला चांग, मागे कस्तुरी मुगी मूग संचार करती इतस्ततः. पर्वत उंच बहुत सुंदर, आकृती धतूर पुष्पाकार, मार्गी विश्रांती स्थाने मनोहर निर्मिली विश्वकर्मे. तेथे वन शोभायमान, आम्रवृक्ष असती सधन, तैसेच असती हरिचंदन, तैसेच कंदप शोभती, देवदार वृक्ष सदा फळीत, तैसेच अशोक विराजित, बेल मांदार बहुत, चंपक वृक्ष मनोहर, वट पिंपळ चिंचणी खिरणी, कल्पित वृक्ष उतोती हरणी, ताड वृक्ष सफळीत तरणी पर्वतावरी शोभती, जायफळ आवळी सारफळी, हारपर रेवडा संतान वृक्षांच्या वळी, बिंबियांचे वृक्ष औदुंबर सफळी, डोलताती पुष्पफळे, फणस वद्री या वृक्ष तमाम रक्तचंदनाचे वृक्ष, याहून ते राहिले महावृक्ष, त्यांची गणती न करवे, याहुनी लघुवृक्ष अपार, खदीर पलाश मोह वृक्ष सुंदर, लोध गुगुळ निर्गुड परिकर, रुद्राक्ष वृक्ष बहु असती, जाळिया बहुत असती, तैसाच औषध असती, यास वर्णिवाची शक्ती कोणास असे जाणपा. महावृक्ष विस्तीर्ण शाखा पल्लवे विराजमान, फळे डोलती बहुसदन, पाहता ऋषी संतोषती. माझी श्वापदे अनेक वस्ती, व्याघ्र मृग रूक एक ठायी राहती.
उग्र सत्वर निवेती क्रीडती आनंदे करोनिया. तैसेच पक्षी असती शुक मैना राजहंस बक कोकिळा कारंडव चक्रवाक पक्षी अनेक बैसती ते ठाई. पुढे कैलास पर्वत चढती ब्राह्मण तव पर्वतांचे संधी समान भूमी पाहून तेथे सिद्ध किन्नर घरे बांधून सुखे करून राहती. ती घरे रत्नांची असती. जलाशय घरोघर विराजती. आसमंत भागी वृक्ष शोभती. उपमा नसे द्यावया. वने उपवने सुंदर कर्पूर कलीर खंडे मनोहर रंभा फळे बहु मधुर पाहता ग्रहण करावया इच्छा उपजे. तैसेच मातुलिंग सघन फळे करून नम्र झाले जाण परम कठीण पीतवर्ण पाहता संतोष होत असे. मातुलिंग फळावरी लघुकंटक स्निग्ध उदक बिंदू करी अनेक. जैसे स्त्रियांचे कुच अलौकिक कठीण पूर्ववयी असती. भरता संभोग करिता करी कुचमर्दन तेव्हा रोमांच उठती धर्म येऊन स्निग्ध दिसती शोभायमान. तैसी मातुलिंग फळे शोभती. ही उपमा नसे परी महात्मा लिहिली असे म्हणून लिहावया कारण असे ते पाहून लिहिली असे. तैसेच पुग्गी फळांचे वृक्ष बहत फळे करून सुशोभित उंच असता गगनचुंबित जे सूर्यांप्रती फळे अर्पिती. तैसेच नारिकेळ सधन फळ घोषे करुनी शोभायमान नागवेली कंकोळवेली करुनी गुंडाळलेले असती सदा. तैसे आम्रपान सधन फळ घोषे करुनी शोभायमान पीत हरित सुंदर वर्ण फळ गुच्छे शोभा दिसतसे. तैसेच हरिचंदन वृक्ष बहुत अति सुगंधे व्याप्त पर्वत भुजंग गुंडाळिले असते अद्भुत जैसा शोभे पशुपती. देवदार वृक्ष सधन कुंजिरे शाखा केल्या भग्न त्या सुगंधे पर्वत संपूर्ण सुगंधित शैल्य असे. तैसीच मंदार वृक्ष खंडे बहुत शाखा पुष्प करोनी शोभत तेथे पर्वतांच्या सह्य अद्भुत फुले वेचितो आनंदे. माझी कोकिळा मयुरे शब्द करीती अनेक पक्ष्यांची वृंदे उडती माझी नाग शब्द फिरती मयूर ध्वनी करोनिया. पुढे चालती ब्राह्मण तव मुनी कन्या गुण संपन्न पर्याप्त पुष्पे आणून वनामाजी क्रीडती. वृक्षवल्ली छाये करुनी गुंफेत अंधार निबिड जाण तेथे औषध तेज विस्तीर्ण दीपायेशा प्रकाश पडे. माझी शिवउपासक बैसले समाधिस्थ आत्मस्वरूपी डोले जैसे लिंगरूपी महेश्वर बसले एकसरे करोनिया. चंद्रकांती प्रतिबिंब पाहून चंद्रवासी मृग बिंबला जाणून मृगी धावती ज्वरे करून इतस्तता चहूकडे आपुली भरता म्हणून धावली. तो पाषाण वसे प्रती दुसरे पाषाणी मृग पाहती.
म्हणोनी धावती चोहोकडे. किरातमनी विचार करी, म्हणती या मार्गे गेला गजारी, गज गंडस्थळे भारी. त्या मार्गे पारधी जाते, चंद्रकांत पाषाण बहोत, त्याजवर चंद्रबिंब पडत, तेथे उदक प्रसवत. त्यासी नद्या वाहती, त्या नदीचे उभय तटाकी अमृतकंद उगवले अनेकी, सेवक करील त्याची प्राप्ती एकी होत असे अक्षयी. पर्वतांचे शिखरी उंच बहोत, तेथे हरिचंदन वृक्ष बहोत, त्याचे छायेस गायी बैसत, सुख शांती संतोषे करोनिया. तृण भक्षुनी तृप्त झाल्या, वृक्ष छायेस येऊन बसल्या, तेने करोनी संतोषिल्या. ऋषी अवलोकिती निज नयनी, सुवर्णवर्ण धेनू कोणी, कपिलवर्ण धेनू कोणी, कर्पूरवर्ण धेनू बैसल्या असती एकसरे. कोणी श्वेत रक्त पाटल वर्ण, कोणी शोभती कृष्णवर्ण, कोणी शोभती चित्र विचित्र वृक्ष छायेस बसल्या. धेनूंची पृच्छे शोभती, पुच्छ माचरे नक्षत्रे भासती. पाहुनी ऋषी आश्चर्य करती, म्हणती धन्य धन्य आमुचे. शुभ्र तेज निबिड फार, ऋषी पाहुनी चिंतातूर, म्हणती कैसा विचार करावा. जावे कोणीकडे समजेना. शिवपद स्मरून पंचाक्षरी मंत्र जपती ब्राह्मण, तव तेज जाय वितळून, पदार्थ सदृष्टी पडती. सभोवते कल्पवृक्ष लागले सधन, माझी पुष्पवाटिका शोभायमान, जाग जागा जलयंत्रे असती निर्माण. पाहती ऋषी आनंदे, तव आकस्मात देखिले शिवनगर, ज्यांचे नाव भोग्याख्य नगर, मध्ये उंच शिव मंदिर, सहस्र भानु सारिके. दुरुनी ऋषी अवलोकिती, दंडवत भूमीवर घालती, म्हणती जय जयाजी पशुपती, दर्शन दासास देईल का. तव नगराचा मार्ग लक्षून त्वरेने चालले ब्राह्मण. उभय भागी पुष्प उद्याने अतिविस्तीर्ण शोभती. मार्गे गज तुरंग पदाती, बैसोने शिवगण येती जाती, कोणी रथावर शोभती जैसे भानु उगविले. ऐसे ऋषी कौतुक पाहत, नगरासमीप आले त्वरित, आनंद पाहून मनात नगर शोभा अवलोकिती. हे वर्णन मल्हारी महात्म्य नसे, लिंगपुराणे कैलास वर्णिला असे, तो अवलोकिला अतिसुरसे, म्हणून कौतुकार्थ लिहिला की. नगरा बाहेरून अवलोकिले, गगनचुंबित प्रकार शोभिले, जागा जागा हुडे देखिले, उल्हाट यंत्रे वरी शोभती. शिवगण राक्षितो सर्व काळ, महाद्वारे कपाटे विशाल, वरी गोपुरे परम तेजाळ, रत्नखचित शोभती. तेव्हा ते धर्मनंदन महाद्वारे गणास नमुन, म्हणती शिवदर्शन करवावे जी दयाळा. शिवाध्यक्ष गणास आज्ञा करी, म्हणे यासी न्यावे त्वरे करोनी, ब्राह्मण तपस्वी सदाचारी, यासी न्यावे शिवसभेसी. गणे आज्ञा वंदोनी शिरी, ब्राह्मण प्रवेशले महाद्वारी. मार्गे कौतुक विविधाकारी, दूत सांगे यथानुक्रमे, शिवपुरी प्रवेशले ब्राह्मण. मार्गे कौतुक दाखवितसे गण, पाहता ऋषी आनंद घन, परमानंदे डुलती. ऋषी महाद्वारा समीप आले, तद्वारे गजवर्णास अवलोकिले साष्टांग प्राणिपात तये वेळे करीते झाले धर्माध्वज. कर जोडूनी पुढे उभे राहती नाना सविनी तोषवती मानस पूजे पूजिती परमभक्ती करोनिया. पुढे शिवसभा अवलोकन करती हो ब्रह्मनंदन ते पुढील अध्यायी निरूपण केले असे रसाळ जे. श्रीमद गुरुचरण बिंदो भ्रमर श्री लक्ष्मी नारायणाचा कुमर अभिधान असे गंगाधर नाम गमकर जाणी जय. स्वस्ती श्री मार्तंड विजय ग्रंथ संमत मल्हारी महात्म्य सदा परिसो प्रेमळ भक्त निस्सीम मार्तंड उपासक जय श्री म्हाळसा कांतार्पणमस्तू. श्री मार्तंड महाराजांची कृपा सर्वांवर राहो. अध्याय 5 इथे संपन्न झालेला आहे. पुढील अध्यायामध्ये आपण पुन्हा भेटूया. जय मार्तंड.